नमस्कार मित्रांनो, मी रोहित पड्याल तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज रत्नागिरीला आलो आहे, आपल्या मित्राचं लग्न आहे जितूचं, आणि हा नित्य आहे माझ्यासोबत. आणि आता मी गिफ्ट घेण्यासाठी आलो आहे क्रोमामध्ये, रत्नागिरी क्रोमाच्या शोरूमला जातो आहे.
रत्नागिरी.
तर चला गिफ्ट घेऊया आणि लग्नाला जाऊया. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. चला, हे शोरूम आहे क्रोमाचं. फ्रीज आहे तिथे. रत्नागिरीमध्ये मोठं शोरूम आहे. हे नित्या शेठ.
चांगले इलेक्ट्रॉनिक्स वस्तू इथे अवेलेबल असतात.
इलेक्ट्रॉनिक वस्तू सर्व सवलतीच्या दरामध्ये भेटतात.
सवलतीच्या दरामध्ये.
हे AC आहेत,
बघ, मस्त आहे. कूलर बिलर 8500, 6000, 6200, 5499 चांगले आहेत की नाही?
हे कूलर आहेत. हा कूलर
योग्याला नाही AC पाहिजे ना, यातलं
6000, 6000. हा एक आहे 5499. आणि हे समोर रत्नागिरी बस स्टँडचं काम चालू आहे. बरोबर बस स्टँडच्या समोर क्रोमाचं शोरूम आहे. तर ही मशीन फायनल केली आम्ही. किती किलो जरी?
7 किलोची. 7 किलोची semi automatic machine.
7 kilo, 7 kg semi automatic.
हे इथे योग्याला फोन कर.
तर मित्रांनो आपण गिफ्ट घेतलं आहे आणि त्याची डिलेवरी उद्या भेटणार आहे. आपण बुक केलं आहे बिल. आता योग्य भेटला आहे आणि आपण आता चाललो आहे. चल माझ्याबरोबर चल, माझ्याबरोबर चल. हा चल,
I am the Yogesh Nevrekar.
पुढे बघून गाडी चालव. चल. तर योग्याने मी चाललोय आता.
ठोकणार तर नाही कोणाला.
शिवछत्रपती शिवाजी महाराज.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडौ विनायकं चिंतामणि श्रीमुखं देव्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेरं ओधरं ग्रामे रामदोषिको गणपति. सुमूर्त सावधान. गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र गया शरवन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासरवती ख्याता गया गंडकी पूर्णात् पूर्ण जल समुद्र सहित कुर्वन्तो मंगलम मंगल.
सावधान.
मुहूर्त सावधान.
शुभमंगल सावधान. गोत्रे भिन्न परस्परा उनितशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची होती ती वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे ते ये ईश कृपे म्हणून सदनी मांगल्य वै वाहिके दाम्पत्या चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगल शुभमंगल. घटी समीपनवरा घेऊनिया वाघरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टान दृष्ट वधूवरान करता दोघे करा विउभी वाजंत्रे बहु.
बलबलान करणे कुर्या सदा मंगल शुभमंगल.
ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते नृयो स्मरामि सुमुहूर्त. पाणी होतं तुझ्या वयाच्या आता होता. मुलगी दिलीत ना, मुलगी दिलीत ना आता. हे पाणी आहे ना.
मित्रांनो, या आईस्क्रीम खायला चौथा की पाचवा आईस्क्रीम असेल.
तुला एक तास थांबायला लागेल.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आप भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.